नगरपालिका येणाऱ्या नगरपालिका रणधुमाळीमध्ये तुमची भूमिका काय असणार आहे?
आता पंढरपूर नगरपालिका निवडणूक असेल, म्हणजे आता महाराष्ट्रातल्याच नगरपालिकेची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची बिगुल वाजलेलं आहे. पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक तारीख जाहीर झालेली आहे आणि ह्या रणधुमाळीमध्ये पंढरपुरातील जनता सुज्ञ आहे आणि त्यांना काय खरं आहे, काय खोटं आहे हे सगळ्या गोष्टीची कल्पना आहे. आणि निवडणुकीच्या निमित्तानं आता स्थानिक जी राजकीय मंडळी आहे ती सर्वसाधारणपणे आपल्या जनतेला गृहीत धरून, कार्यकर्त्याला गृहीत धरून चाललेली आहे. परंतु ह्या राजकीय पुढाऱ्यांच्या भूलथापाला ही आता सुज्ञ मंडळी, सुज्ञ मतदार कदापि बळी पडणार नाही. आणि आम्ही कायम सत्तेच्या बाजूने उभं राहून आगामी नगरपालिका निवडणूक असेल, जिल्हा परिषद निवडणूक असेल आणि पंचायत समिती निवडणूक असेल, तर आम्ही सत्तेच्या बाजूने ठामपणे उभा राहून ह्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार चांगल्या पद्धतीनं निवडणूक लढवणार आहेत, ज्यांच्या आधिपत्याखाली निवडणूक लढवली जाणार आहेत, ते नेते निपक्षपातीप्रमाणे किंवा जे भ्रष्टाचाराला खतपाणी घालतायत अशा ह्यांच्यापासून आम्ही अलिप्त राहून आम्ही जी चांगल्या जे काम करणाऱ्यांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभं राहणार आहोत, हेच आम्ही तुम्हाला म्हणजे जनतेला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहोत.
तुम्ही तशा प्रकारे वार्डा वार्डामध्ये काम करणार आहेत का?
जरूर, कारण जर वार्डामध्ये जर आम्ही जर हे काम केलं तरच पंढरपुरातल्या जनतेला असेल किंवा इतर आपल्या सोलापुरातील नगरपालिकेतल्या सुज्ञ मतदारांना जी आमच्या आगामी भूमिका आहे किंवा ह्या ज्या राजकीय पुढाऱ्यांनी, जे नेते मंडळींनी जे मतदाराला गृहीत धरून ज्या आगामी भूमिका ह्यांचा अगोदरच ठरलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी कुणाबरोबर जायचं, काय करायचं, कशा पद्धतीने निवडणूक लढवायची, परंतु हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वेड्यात काढण्याचे काम करत आहेत. आणि त्यांनी पूर्णपणे आपल्या पंढरपुरातील जनतेला असेल, पंढरपूर तालुक्यातल्या, मंगळवेढा तालुक्यातल्या किंवा पंढरपूर ज्या मतदारसंघामध्ये विभागलं गेलेलं आहे, मोहोळ मतदारसंघ असेल, सांगोला मतदारसंघ असेल, ह्या सर्व मतदारांना त्यांनी गृहीत धरून आम्ही जर यांच्या बरोबर गेलो तर जनतासुद्धा आमच्याबरोबरच येणार आहे, असा यांचा ब्रह्म म्हणजे जे त्यांची जी त्यांच्या डोक्यात जी कल्पना आहे ती पूर्णपणे आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, हे आम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यापर्यंत पोहोचवायचं आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे, हे सगळे वरजर नेत्र सर्व नेते एक झाले तरीसुद्धा जनता त्यांच्या पाठीमागं जाणार नाही असं तुम्हाला वाटतंय का?
बरोबरच आहे, जनता अजिबात जाणार नाही. लक्षात घ्या, आज तुम्ही बघताय आम्ही कारखान्यामध्ये 347 कोटीचा एवढा मोठा फ्रॉड झालेला आहे, आफार झालेला आहे. आम्ही एक वर्षभर झालं प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचवतोय. सभासदांपर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचलेल्या आहेत. आम्ही साखर आयुक्ताच्या कमिशनर ऑफिससमोर तिथं 18 दिवस आमरण उपोषण केलेलं आहे. आम्ही प्रशासनाच्या माध्यमातून दाद मागतोय. कोर्टाच्या माध्यमातून आम्ही आज जनहित याचिका दाखल केलेली आहेत. आमचे प्रत्येक म्हणजे कामगाराचे असतील, व्यापाऱ्यांचे असतील, आमचे त्या कोर्टामध्ये दाखल आहेत. हे सर्व असताना, हे सगळ्यांना माहीत असताना 347 कोटीचा पूर्णपणे हे केलेलं आहे. आज पंढरपूर नगरपालिका शासनाची एवढी मोठी अनुदान येतात, जर तुम्ही 347 कोटी जर पूर्ण घरी घेऊन जात असाल तर उद्या नगरपालिकेमध्ये काय तुम्ही दिवे लावणार आहात हे जनतेला तुम्ही सांगावं. आणि अशाच्या मांडीला मांडी लावून जर तुम्ही जर सगळे जर एकत्रित येऊन जर निवडणूक लढवणार असाल तर पंढरपुरातील जनता एवढी वेडी नाही, त्यांना गृहीत धरू नका. आणि ही तुमची जागा दाखवल्याशिवाय आणि तुमचा हा भ्रमाचा भोपळा हाणून पाडल्याशिवाय ही जनता कदापि स्वस्थ बसणार नाही. आणि आम्ही सुद्धा प्रत्येकापर्यंत ह्या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. मतदारसंघात प्रत्येक वार्डात आम्ही पोहोचणार आहोत आणि प्रत्येकापर्यंत आम्ही हा नेणार आहे. हे पहा, हे जे आहे आज विठ्ठल कारखान्याचा जी 347 कोटीचा आम्ही आफार झालेला आहे, घोटाळा झालेला आहे म्हणतोय, हे एका संचालकाचं SBI मधलं अकाउंट आहे. ह्या अकाउंटच्या माध्यमातून यांनी 6 कोटी जवळजवळ 6, 6.25, 6.5 कोटीच्या आसपासची अमाऊंट आहे किंवा काय त्यांच्या त्या विनियोगामध्येच यांनी दिलेली आहे. ही सर्वसाधारणपणे 6 कोटी 37 लाखाची अमाऊंट आहे. जर संचालकाच्या माध्यमातून ऑपरेट होत असेल तर असे किती संचालकाच्या माध्यमातून यांनी अफार केलेला आहे. आज कारखान्याचे एवढे मोठे संचालक आहेत आणि व्यापारी असतील, त्यांनी डिझेलच्या माध्यमातून असेल, व्यापाऱ्याच्या माध्यमातून असेल, पत्रा घेतला, असे बोगस इतकी बिलं बनवलेली आहेत. सर्व कागदपत्र आमच्याकडं आहेत, ह्या माध्यमातून आम्ही सगळ्यापर्यंत आणतोय. जर कारखान्यात एवढं मोठा जर ते घोटाळा करू शकत असतील, आज जनतेचा आलेला पैशाचा अफार करत असतील, त्यांच्या पैशावर डल्ला मारत असतील, तर उद्या नगरपालिकेत ही सगळी मंडळी येऊन दिवे काय लावणार आहेत हे पण मला पंढरपुरातील सुज्ञ जनतेला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे.
म्हणजे हे सर्व एकत्र आलेत असं म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का हे सर्व नेते मंडळी एकत्र आलेत, स्वतःच्या हितासाठी आलेत, कुठं तर डल्ला मारायसाठी पंढरपूरच्या नगरपालिकेमध्ये येणारा मोठा निधी आहे ह्याच्यावर डल्ला मारण्यासाठी आलेत असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
100% हे जे आले ते विकासासाठी अजिबात आलेले एकत्रित नाहीत, तर हे सत्तेसाठी आलेले आहेत. कुणाला पंचायत समिती पाहिजे आहे, कुणाला जिल्हा परिषदमध्ये पाहिजे आहे, कुणाला नगरपालिकेमध्ये पाहिजे आहे. ह्या सर्व गोष्टी आपाप आजपर्यंत ते एकमेकावर नाही ते कलगीतुरे करत होते, एकमेकावर नाही ते आरोप करत होते. आणि ह्यांना एका रात्रीत असं काय झालं की मिटिंग लावली आणि आम्ही एकत्रित आहे म्हणून सांगतायत. म्हणजे ह्यांचा हे अगोदरच ठरलेलं आहे. आणि उंदराला मांजराची साक्ष ही जी म्हण आहे ही फक्त सत्यात म्हणजे कशी उतरते. आणि महत्त्वाचं म्हणजे आज एक कोल्हा बाकीच्या मेंढ्यांना सांगतोय तुम्ही माझ्याजवळ सुरक्षित आहात, परंतु हा कोल्हाच इतका लबाड आहे आणि हाच एवढ्या जनतेच्या पैशावर एवढा मोठा डल्ला मारून जर हे म्हणत असेल चला आपण एकत्रित येऊन लढूया, जनतेच्या हितासाठी लढूया, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि हे पंढरपुरातील सुज्ञ जनता त्यांचा डाव हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, हे मला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे.
म्हणजे पंढरपूरची जनता यांना मान्य करणार नाही असं तुम्हाला वाटतंय का?
100% कदापि मान्य करणार नाही, कारण कालपर्यंत तुम्ही नाही त्या प्रत्येकाच्या चुलीपर्यंत गेलता, प्रत्येकाच्या घरापर्यंत गेलता, प्रत्येकावर नाही ते आरोप लावत होता आणि तुमचे एकमेकाच्या विरोधात कोर्टामध्ये दावेसुद्धा दाखल आहेत. मग एवढं सगळं असताना एका रात्रीत अशी कोणती गोष्ट घडलेली आहे? आज तुमच्या कारखान्याच्या विरोधात त्यांनी निवडणूक लावलेली आहे, सगळे झालेलं आहे आणि तुम्ही म्हणताय की आम्ही आमच्या कार्यकर्त्यासाठी एकत्रित होतो. जर कार्यकर्त्यासाठी जर एकत्रित तुम्ही येणार असता होता तर पाठीमागची जी विधानसभेची निवडणूक असेल, पाठीमागं झालेल्या इतर कारखान्याच्या निवडणुका असतील, त्यावेळेस मग तुम्हाला हा शहाणपणा का सुचला नाही?
ओके.